नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत अकरा. हो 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 बाबल्या पण बाबल्या पण सांगतोय अकरा वाजलेत, चल मम्मी बाहेर लवकर चल, मला घेऊन फिरायला है ना. पण पाऊस येतोय आणि इथं बघा सगळा कचरा करून ठेवलाय. मका मका सोललाय आणि मक्याचे सगळे एक मका सोललाय, पण त्याच्या बघा किती त्याचे ए गप त्याचे किती पंख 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 निघालेत सगळे, है ना दागुली. आ तू का त्या मांजरींच्या मागं लागतो रे, तुला काय करतात त्या बिचाऱ्या? ती बसले ना गप्प पाण्या पावसाची, काय करता येडा बघा, तो येडा एक तिथून लगेच बिल्डिंग लावून उभा आहे. यांना ना लय मस्ती आहे त्यांच्या अंगामध्ये, जरा गप्प नाही त्या मांजरींच्याच नुसत्या मागं लागतात. काल पण एक मांजरीच्या मागं बघितलं ना, इथून कशी उडी मारली तिने. इथं बसलेली, म्हणजे हा गाडीचा कवर आहे ना तो इथं ठेवलेला, तर ती बिचारी त्याच्यामध्ये येऊन झोपलेली. आणि हा पोरगा कधी कुठून आला आणि लगेच इथं वास घेत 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 बरोबर उडी मारून त्या मांजरीला इथून त्यांनी हे केली, मग त्याच्यात मला पण पाडली असती त्यांनी. असा आहे गधडा, नुसता गधडा आहे हा, बोलायचं नाही त्याला काहीच. काल काय केलं, टायगरला आहे ना जाऊन वॅक्सिन देऊन आली. तर कालच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला सगळी माहिती दिली वॅक्सिनची, वॅक्सिन कसं काय काय म्हणजे तर, आणि डॉगचं लायसन्स काढायसाठी काय काही कागदपत्रांची आवश्यकता लागते ते. तर टायगरचं लायसन्स अजूनपर्यंत काढलं नव्हतं. मी काल व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगितलं नाही, टायगरचं लायसन्स काढलं नव्हतं, पण काल आम्ही ऑनलाईन काढलं रात्री. सुजल आला आणि मग त्याची वॅक्सिन राहिलेली ना, वॅक्सिन तशा सगळ्या दिलेल्या, पण वर्षाच्या ज्या द्यायच्या होत्या ना, एक लॅपटॉपची दिली, लॅपटॉपची व्हॅलिड नव्हती ती, म्हणजे दिलेली ती संपून गेली, दोन हजार एकवीसला दिलेली, तर ती एक दीड वर्ष काहीतरी होती वाटतं मर्यादित, तर ती संपून गेली. ते आम्हाला काय माहिती नव्हतं की लॅपटॉपची पण द्यावी लागते म्हणून. मग त्यानंतर आम्ही काय केलं, त्या कुत्रीला मारत जा,
तिने माझ्या
मी सकाळी पण तिला लय मारले, रात्री पण बसलेली, रात्री पण तिला मी हाकललं तिथून, तिनेच काय हे केली. समीरच्या गाडीवरती ती येडी आहे ना, येडी लय त्रास द्यायला लागले आणि लय नुकसानी करायला लागले. आता ती काय करते, गाड्यांवरती बसते, बसलं बसायला बसू द्या, पण काय करायला लागली ती गाड्यांवर बसून कवर पण फाडायला लागले, त्याचा सगळा कवर तिने फाडून टाकलाय असं. सो ठीक आहे. तर मी काय म्हणत होती की लेप्टोची लेप्टोस्पायरोसिसची ती त्याला लस दिलेली नव्हती, मग काल ती पण दिली आणि एक ह्याची पण दिली. काय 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 हं. काय रे, आता बघ ती पत्र्यावर जाऊन बसले ना तिकडे, आली का ती बघा बघा उडी मारली तिने. तिला येऊच देऊ नको तिथं, काहीतरी लाव रे तिला, पत्र्यावर चढून देऊ नको तिथं असा.
आ तिकडून नाही चढणार तिला, तिथं काहीतरी लाव ना, मग ती चढणार नाही तिथून. पत्रा बित्रा असा आडवा करून लावायला पाहिजे. हो, आणि मी काय म्हणत होती तुम्हाला, एक रेबीजची दिली आणि एक लेप्टोची दिली अशी. तर त्यामुळे काय झालं, टायगरला दुपारी नेलं आणि दुपारचं तीन वाजता नेलेलं डॉक्टरांकडे आणि त्याला इंजेक्शन देऊन आलं. मी गेली नव्हती, ही पोरच गेलेली. त्यामुळे काय झालं, मला व्हिडिओ शूट करता आलं नाही. मी गेली असती तर नक्की तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला असता. आणि हे पोरं गेली तर काय, ते लोकं काय त्यांना एवढं नाद नाही आहे, ते कॅमेरा बिमेरा पकडायलासुद्धा मागत नाहीत असं आहे. आणि म्हणतात पकडून काय करू, आम्हाला बोलायला जमत नाही असं आहे. मग म्हटलं जाऊ द्या, चला बाबा त्याला इंजेक्शन देऊन या पहिले आणि त्याचं हे करून आणा. मग त्याच्यानंतर माझ्या बाबलीला मस्त मस्त इंजेक्शन दिलं आणि माझ्या बाबलीची शॉपिंग पण केली. बाबू शॉपिंग काय केली दाखव. बाबू दाखवते. कुठे आहे तुझी पेटिगली, कुठे पेटिगली कुठे पेडिग्री, कुठे आहे तुझं पेडिग्री? हे बघ, हे बघ पेडिग्री, जा दाखव. हे बघ, हे बघ पेडिग्री खायची. ए पेडिग्री कुठे, हे बघ, हे बघ पेडिग्री कुठे आहे? अरे पेडिग्री कुठे आहे, पेडिग्री कुठे आहे तुझी पेडिग्री कुठे आहे? तर मलाच बोलतोय व. बघ आता हे काय नवीन चालू केलं यांनी. <laughs> अरे काय धक्के देऊ नको मला. त्याला जाऊ दे, टायगरला दाखवायचं नाही. टायगर म्हणतोय ए चुप चुप. टायगर म्हणतोय की माझी पेडिग्री आहे, मी कोणाला देणार नाही. एक तर मला खूप एक दीड महिन्यानी मिळाले. तर ही बघा त्याची रॉयल कॅनिन आणि हा टायगरचा माझा फोटो पण आहे त्याच्यावर आहे ना. मस्त मस्त रॉयल कॅनिन आणली म्हणून भाव खातोय लय दाखवायला, म्हणतो मी नाही दाखवणार. ए ए ए चला तिकडे चला. हे हात चावल तुझा, हात चावेल. काय झालं? ए एडी आली, एडीला मार, समजून दे लवकर, काठी दे काहीतरी, एडीला मार, एडीला मार. चल तिकडं, निघ निघ. नुसती गाड्यानो बसती कुत्री. तू ये इकडं, आज तुला तर खायला पण घालते का बघ. लय मला राग आला हिचा. हे बघा याचं गाडीचं कवर बिचारायचं किती फाडलं रे. हे बघा याने आता काय करून ठेवलं इथं. हे बघा सगळं फाडून टाकलंय बघा असं. हे बघा दिसतंय. तुम्ही म्हणाल ना का ताई असं करतात हे लोक, यांना खायला घालून फायदा काय जरी अशी नुकसानी करत असतील तर. बिचारायचं आहे बघा किती नुकसानी आहे ही. हम्म? हा बसतो बिचारा इथं चौदिसल बसतोय, हा काय ना हे करत नाही, हा घाबरा बिचारा बसलाय बघा आता पळाला. आपण हिने बघा, हे बघा रात्रभर इथं राहिली. हे बघा हिची सगळी केस पडली.
मला हे करू दे. ए ए ए
याला ह्याचा कान जोड, कान जोडायचा, कान जोड जरा. ई वरडला वरडला, एका पोराला वरडला. आता कसं वाटतंय, कसं वाटतंय एका पोराला ओरडला दादा. दादाला ओरड तू, ओरड वरड वरड. काय रे दादा मला ओरडतो. ए वरड दादाला, ओरड काय कर तू, वरड. आला पाऊस, पाऊस आला. येड्याला पकडा, येड्याला पकडा, पकडा. नो नो नो, तिथं थांब आता, येऊ नको इकडे. आता तिथंच बस, राहा तिथंच. बघा किती मस्ती आहे टायगरच्या अंगात अजून. आला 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 आला, भागो भागो. भिजला ना, भिजला ना, जा घरात.
ए, चल घरात, घरात जा,
त्याचा ऐक बाबा, मला नको सांगू.
जा लवकर.
तो ओरडतोय, जा तू माझ्याकडे नको येऊ.
अरे इकडे या, ठीक, जा लवकर.
तो असंच पाहिजे, असंच पाहिजे, एका पंग्याला असंच पाहिजे. एका पोंग्याला असंच पाहिजे. कसं हाकललं दादानी, असं हाकललं. जा जा पप्पाला सांग, जा जा पप्पाला सांग, जा. कुठे आहे? मला बोलतोय तू ये. ए ए ए बाहेर जाऊ नको, गेला वरती. बघ असा आला ना बाहेरून, लपला ग लपला पोंगा लपला माझ्या. कुठं लपला, कुठं लपला बाबुली, कुठे लपली? हा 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 तोंड नाही दाखवत बघा टायगर, लपून ठेवतोय तोंड. बघा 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 बघा, तोंड खुपसून खुपसून लपतोय. बघा बघा याचं तोंड बघा सगळ्यांनी. एका पोराला ओरडलंय ओरडलंय, कसा आलाय घरात. ए टायगरची टायगरची इन्सल्ट झाली रे, इन्सल्ट झाली रे. कशी इन्सल्ट झाली, कशी झाली? आकलला आकललं रे, आकलले. काजूचे दात बघा, काजूचे लात मारतोय बघा कसा कॅमेऱ्याला म्हणजे लात मारतोय. त्याचे दात बघा, या काजूचे दात बघा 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 बघा. हाकलला ना टायगर तुला, हाकलला ना? लय वाव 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 करत होता. असंच पाहिजे. चल बॉल खेळायला.
दुसरा आहे बाबा, मी नाही
हम्म आता आमचे बाबा बघा,
रुपला म्हणून पेंटर आहेत म्हणा, कोणचे कॉन्ट्रॅक्टर असले तर संदीप वाघमाऱ्यांना पाठवा,
मला नको बा, तूच घे. कॉन्ट्रॅक्ट काय घे.
यांच्या का पाठवा.
आता काय करू त्या.
हे गावचे, हे आमचे नेतवडचे गावचे पेंटर आलेले आहेत हे बघा.
पेंटर आहे बरं,
आणि यांचा अवतार बघा, बघा दोन पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि हे बघा असं कष्ट करून खाताय.
पेंटरचा अवतार असंच असतो, कष्ट करून खातात.
तर हे बघा टायगरचे बाबा, आजोबा है ना, हा म्हणजे हे आजोबा आहेत ना आमचे टायगरचे, त्यांचे भाऊ, त्यांच्या पाठीमागचे हे आमचे नाना.
मी आजोबा आहे.
हे नाना आमच्या गावाला असतात आणि मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल, एक दोन वर्षापूर्वीच्या व्हिडिओमध्ये हे नाना व्हिडिओमध्ये होते. आपण जेव्हा गावाला गेलेलो तेव्हा सगळे तेव्हा होतो आहे ना. टायगर बॉल राहू दे राहू दे राहू दे, तर बॉल काढायला गेला तिथं पाडल सगळं.
अरे भगवान पांडुरंगाला
हम्म तर नाना आलेले मुंबईला असेच सगळ्यांना भेटायला, तर त्यांच्या खोलीची खूप अवस्था बेकार झालेली, तर त्यांनी कलरचं काम दिलंय आणि त्यामध्ये त्यांनी पण स्वतः केलं सगळं कलर, स्वतः सगळा कलर लावला तुम्ही.
स्वतः केले, अख्खं स्वतः केलं मी. पार आईल पेंट दरवाजा आईल पेंट सर्व. तू जाऊन नुसती बघून ये.
अच्छा बरं ठीक आहे.
हा भाडोत्री आले त्यांची भाड्यासाठी नाही आई सरून किसने भाडा आहे, दादर बिदार सगळं आईल पेंट मारून.
हम्म भाडोत्री आता भाडोत्री आता डबल भाडं देणार आहेत त्यांना. ते गावी असतात ना, ते गावी असतात त्यामुळे कसं इथं रूममध्ये कोण नसतं, मग त्यांची रूम रूमचं जरा कलर वगैरे गेलेलं होतं म्हणून
मला नको. आणि.
हॅलो.
त्यांनी कलर काढलं असं.
अरे बाबा, आज आली तुला आठवण एवढ्या दिवसात?
ठीक आहे, चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
या बाटल्या काय चाललंय?
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.
बरं आहे, बरं आहे, बरं.